आवरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय. हनुमान महाराज की जय.
तारा सुग्रीवासी सांगत, नगरी होतो अति आकांत, अजूनी काय काम सक्त, होई सावचित उन्मत्ता.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली रामकथा सांगत असताना सांगू लागले, ज्या वेळेस लक्ष्मण राग राग किष्किंधेकडं राजा सुग्रीवाला सावध करण्यासाठी येऊ लागले, त्यावेळेस पूर्ण किष्किंधा नगरीमध्ये हल्लोकल्लोळ निर्माण झाला. वानरवीर भयभीत झाले आणि अशी परिस्थिती बघितल्याच्या नंतर तारा राणी सुग्रीवाल राजाला सांगू लागली की हे महाराज, अहो तुम्ही अजून स्त्री आसक्त आहे, या राज्याच्या मोहामध्ये लोलुप्त होऊन गेलात. हे नगर पूर्ण आकांतमय झालं, भयभीत झालंय, त्याचं काय कारण आहे ते शोधा. या असं ती तारा राणी राजा सुग्रीवाला बोलू लागलेली.
प्रधान सांगती रायासी, सीता सुधी मर्यादेसी, तू जावया चुकरासी, श्रीराम अवेटी शोभला.
ज्या वेळेस तारा राणी सांगू लागली, त्याच वेळेस त्या राय किष्किंधेचे जे प्रधान होते ते सर्व प्रधान राजा सुग्रीवाला सांगू लागले की महाराज, अहो महाराज, तुम्ही प्रभू रामचंद्रानं ज्या कार्यासाठी तुम्हाला पाठविल तर 4 महिने झालं प्रभू रामचंद्राचं कार्य विसरलात. सीता शुद्धीला दिलेलं जे वचन आहे ते वचन तुम्ही विसरलात. त्याच्यासाठी प्रभू रामचंद्र कोपायमान झाले. बघा, प्रभू रामचंद्र जर कोपायमान झाले तर सर्वांचा नाश व्हायला वेळ लागणार नाही. महाराज, सावध व्हा आणि सीताशुद्धीचं जे कार्य आहे, ते प्रभू रामचंद्राला दिलेला जो शब्द आहे तो शब्द पाळा, असं प्रधान राजा सुग्रीवाला सांगू लागलेले.
तुझा करावया घात, श्रीराम लक्ष्मण जायला येत, वानर पळाले जमत, अति आकांत नगरा माझी.
अहो महाराज, सावध व्हा, सावध व्हा. त्या प्रभू रामचंद्राने कार्य तुम्ही विसरलात आणि त्याच्यासाठी प्रभू रामचंद्रानं तुम्हाला शिक्षा लावण्यासाठी स्वतः लक्ष्मणाला पाठविलंय. जर का प्रभू रामचंद्र कोपले तर तुमचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. महाराज, सावध व्हा आणि सीताशुद्धीचं जे कार्य आहे त्या कार्यासाठी तत्पर निघा, असे पूर्ण प्रधान मंडळी राजा सुग्रीवाला सांगू लागलेले.
समय चुकलो आपण सत्य कोपला श्री रघुनंदन लक्ष्मणाची अरण्य चरण रिगो आपण सकळही.
ज्या वेळेस ते सर्व प्रधान मंडळी राजा सुग्रीवाला विनंती करून सांगत होते, महाराज, अहो जो प्रभू रामचंद्रांनी तुम्हाला 4 महिन्याचा कालावधी दिला होता तो 4 महिन्याचा कालावधी लोटून गेला, मर्यादा संपली आणि प्रभू रामचंद्र आता तुमच्यावर कोपलेत. जर का आता जर आपण सर्वजण प्रधान राजा सुग्रीव आपण सर्वजण मिळून आता लक्ष्मणाकडे जाऊ, लक्ष्मणाची शरणागती करू आणि हे आपलं किष्किंधा नगर वाचवू, असं ते प्रधान मंडळी राजा सुग्रीवाला सल्ला देऊ लागलेले.
धनुष्याचा वाहोनी गुण सीता सजो सीती सजोनिया बाण लक्ष्मण सक्रोध लोचन सुग्रीव देखोन भयभीत.
अहो त्या ज्या वेळेस असं प्रधानांनी सुग्रीवाला सांगितलं त्यावेळेस सुग्रीव प्रधान हे नगराच्या बाहेर आले आणि बाहेर आल्याच्या नंतर राजा सुग्रीवानं लक्ष्मणाला बघितलं. लक्ष्मणाची काय अवस्था होती? आपल्या धनुष्यावर तीव्र असा बाण सज्ज केलेला होता. बाण सज्ज करून लक्ष्मणाचे डोळे रागाने लाल जरद झाले होते. लक्ष्मण पूर्ण अग्निसारखा लाल बुंद दिसत होता. असा लक्ष्मणाचा यावा राजा सुग्रीवानं बघितला आणि राजा सुग्रीवाच्या देहाला चळकाप सुटला. राजा सुग्रीव थरथर थर कापू लागलेला आहे.
तारा रुमा दोन्ही पत्नी पुढे उंगांजळी करोनी सुग्रीव आला लोटांगणी कर जोडणी राहिला.
ज्या वेळेस राजा सुग्रीवानं लक्ष्मणाची अवस्था बघितली त्यावेळेस त्या असणाऱ्या राजा सुग्रीव भयभीत झाला आणि आपला प्राण वाचविण्यासाठी कुणाची तरी मदत घ्या. राजा सुग्रीवानं आपल्या पत्नीची मदत घेतली. ज्या तारा आणि रुमा या पत्न्या त्यांना समोर पाठविलं, समोर लक्ष्मणाकडे पाठविलं आणि त्यांच्या पाठीमागून पुन्हा लक्ष्मणाची विनंती राजा सुग्रीव करू लागलेले.
वाचक सुनीताताई तोंडे. सुनीताताई लोंढे, सूचक हरिभक्तपरायण नामदेव महाराज चाटे. बुवा काय जमत? सूचक हरिभक्तपरायण आमच्या कोटरबन गावचं भूषण रामू महाराज, श्री क्षेत्र.